राज्यामध्ये खून, दरोडे, मारामाऱ्यांच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. पुणे, नाशिक, नागपूरमध्ये टोळी युद्धांचा भडका पाहायला मिळतोय. अशातच नाशिकमध्ये तुरुंगातून सुटून आलेल्या एका कुख्यात गुंडाची जंगी मिरवणूक काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या संपूर्ण मिरवणुकीचा आणि या सत्कार सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागताच सुमोटो कारवाई अंतर्गत भाईंना पुन्हा पोलिसांनी जेलवारीला पाठवलं आहे. नाशिक शहरातील गुन्हेगारी दिवसेंदिवस चिंतेचा विषय ठरत आहे. शहरात टोळी युद्धांमधून राडा झाल्याच्या घटना वारंवार समोर येत असताच आता एका जेलमधून सुटलेल्या गुंडाची शहरात जंगी मिरवणूक काढल्याचा प्रकार समोर आला, ज्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडिया व्हायरल होत आहेत. हर्षद पाटणकर असं या तुरुंगातून सुटलेल्या गुंडाचं नाव असून हर्षदला जुलै 2023मध्ये MPD कायद्यानुसार नाशिक रोड कारागृहात वर्षभरासाठी स्थानबद्ध केलं होतं. हर्षदची मंगळवारी कारागृहातून सुटका झाली. सुटकेनंतर त्याच्या साथीदारांनी शहरातून त्याची जंगी मिरवणूक काढली. शहरातील तडीपार गुंड, सराईत गुन्हेगारांसह टवाळखोरांचाही या मिरवणुकीत सहभाग होता. शहरातील शरणपूर रोडवरून आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड परिसरातून ही मिरवणूक निघाली. धक्कादायक बाब म्हणजे यावेळी गाड्यांचा ताफा, कर्णकर्कश हॉर्न, अर्वाच्य भाषेत घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला. या रॅलीचे व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. या धक्कादायक प्रकारामुळे या गुंडांनी एक प्रकारे पोलीस यंत्रणेलाच आव्हान दिले का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. दरम्यान हा प्रकार लक्षात आल्यानंतर सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयित पाटणकरसह मिरवणुकीत सहभागी असलेल्या 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे.